मंडळी नमस्कार. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की कशा प्रकारे आपण हळद आपण लावलेली आहे, त्याच्यानंतर तिचं हार्वेस्टिंग कसं केलं जातं, कशा प्रकारे ती जमिनीतून बाहेर काढली जाते. ती जमिनीतून बाहेर काढलेली हळद इकडे तुम्हाला समोर ठेवलेली दिसते. आता ही जी हळद आहे ही साधारणपणे एक साठ सत्तर किलोपर्यंत हळद आहे. आपल्याकडे एकंदरीत म्हणजे साधारणपणे दोन ते तीन गुंठ्यामध्ये आपल्याकडे एक साडेतीनशे किलोपर्यंत आपल्याला हळद मिळाली. त्याच्यामुळे पन्नास किलो हळद जी आहे त्याची आपण हळद बनवणार आहोत. आणि गेल्या वर्षीची ऑफकोर्स आपल्याकडे थोडीफार शिल्लक आहे. तर ही जी हळद आहे ह्या हळदीचं पुढचं प्रोसेसिंग म्हणजे या हळदीपासून हळद कशी केली जाते. आता हे जे आहे किती किलो असेल साधारणपणे?
साठ साठ सत्तरपर्यंत.
एक साठ सत्तर किलोपर्यंत ही हळद आहे. आणि आपल्याकडे आकाश आहे आणि संतोष आहे. सो हे दोघंही जण आपल्याला इकडे मदतीला आहेत. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
तर या आपण आता तिला धुवूया. सो ही जी हळद आहे हिला धुण्याचं काम असतं. जनरली शेतामध्ये कुठेतरी एखाद्या घमेल्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये ती हळद धुतात. सो मंडळी ही हळद आपण आता त्या आकाशने आपल्याला ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. ही घेतल्यानंतर तुम्हाला इकडे दिसत असेल की काही काही जे हळकुंड आहेत ही जी दिसत आहेत तुम्हाला, हे हळकुंड काही काही तरंगत आहेत वरती. ती ही जी तरंगणारी जी हळकुंड असतात ती आपण बाजूला काढतो, कारण की ही जी हळकुंड असतात ही जमिनीमध्येच सुकलेली असतात, त्याच्यामुळे ती आपण घेत नाही पहिल्यापासूनच. तर ही जी हळकुंड आहेत ही आपण बाजूला काढतो आणि ही जी हळद आहे ही आपण आता तुम्हाला आता दिसतंय की या हळदीपासून जे उरलेलं जे काय ही ऑलरेडी थोडेफार प्रमाणामध्ये आपण साफ केलेली हळद आहे शेतामध्येच. आणि त्याच्यानंतर आपण इकडे आणून ही हळदीची जी माती आहे ही हळदीची माती आपण इकडे साफ करतोय. ही हळदीची माती साफ केल्यानंतर आपण या हळदीला उकडत घालणार आहोत. घेते आणि सो आपल्याकडे जे काय एका घाण्यापुरते जे काय आपल्याला हळद लागते ती हळद आपण आता इकडे घेतलेली आहे आणि ही हळद आपण आता घेऊन वरती जाणार आहोत. चल तो मंडळी अशा प्रकारे आपण ही सगळी हळद आता इकडे धुवून आणलेली आहे. <clears throat> करा खाली करा. आणि इथे आपल्या इकडे प्रमिला मावशी, प्रमिला मावशी नमस्कार, आणि बेबी मावशी आहे.
नमस्कार.
तर आपण आता इकडे काय करणार आहोत प्रमिला मावशी?
अ, इकडे जी आपण हळद धुवून आणलेली आहे याच्यामध्ये जी अशी मोठी मोठी हळद आहे, याच्यामध्ये जी अशी मोठी मोठी हळद आहे ती आपण लोणच्यासाठी वापरतो आणि जे साईडचं निघतं ते आपण उकडवण्यासाठी ठेवतो आणि त्याची हळद पावडर तयार करतो.
सो मंडळी, तुम्हाला समजलं असेल की आपण आता इकडे सॉर्टिंग करण्यासाठी इकडे आहोत. आणि सॉर्टिंग म्हणजे काय, तर ही जी हळद जी आहे, ही हळद जी आहे त्याचे ही जी बोटं आहेत ती बोटं आपण बाजूला काढतो आणि ह्याच्यापासून आपण हळद बनवतो. हळद म्हणजे हळदीची पावडर. ही जी तुम्हाला इकडे हळदीची पावडर दिसते, ही हळदीची पावडर आपण इकडे करतो. आणि हळदीचं लोणचं जे आहे, ह्या हळदीच्या लोणच्यासाठी आपण याचा मधला जो मोठा जो भाग आहे हा मधला मोठा भाग आपण वेगळा वापरतो. सहज हाताने तुटते. हे सगळे जे मधले मोठे मोठे जे कंद आहेत हे सगळे मोठे मोठे कंद आपण हळदीच्या लोणच्यासाठी वापरतो. सो आपण इकडे असे बरेच वेगवेगळे हळदीपासून पदार्थ बनवतो. हळदीचं लोणचं बनवतो, हळद बनवतो. हळदीपासून आपण तुम्हाला दिसत असेल तर आपण इकडे साबण बनवतो. फेसला लागणारे काही वेगवेगळे जे सौंदर्य प्रसाधन आहेत त्याच्याबद्दल काही वेगवेगळ्या गोष्टी आपण त्याच्यापासून बनवतो. आणि हे सगळं जी प्रोसेस, ही सगळी प्रोसेस इमिडिएट होते. तुम्हाला समजत असेल की आजच म्हणजे आज सकाळपासून हळद काढायला सुरुवात केली, त्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत ही हळद जी आहे ही हळद धुवून आपण इकडे येऊन त्याचं सॉर्टिंग ऑलरेडी झालेलं आहे. आणि आज आपण हे सॉर्टिंग झाल्यानंतर सो प्रमिलाताई, आपण आता जरा ही हळद जी आहे आपण थोडा वेळ सॉर्टिंग थांबवून आपण हळद उकडा लावायची आता.
हो हो.
या चला. सो आपण आता हळद ही जी दिसत आहेत तुम्हाला, हे बघा इकडे परत दाखवतो तुम्हाला, सगळे मोठे मोठे जे कंद आहेत ते सगळे इथे आहेत. आणि हे जे छोटे छोटे जे कंद आहेत हे सगळे छोटे छोटे कंद हे आपण हळदीला वापरणार आहोत. त्याचं कारण ऑफकोर्स साधं आहे, कारण की हे शेवटी अल्टिमेटली ह्याची पावडर होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्या साईजचा त्याच्याशी काही संबंध नाही. आणि हे जे मोठे मोठे आहेत ते आपल्याला सोलायला, कापायला, बरोबर आपल्याला सोलाण्याने सोलायला लागतात.
हो हो.
जसे आपण काकडी सोलतो तसे ते सोलायला, त्याच्यानंतर ते वेळीवर किंवा हाताने कापायला ते आपल्याला सोपं जातं. सो अशा प्रकारे आपलं एकदा ते सॉर्टिंग झालं की सॉर्टिंग झालेला जो सगळा माल आहे, म्हणजे हा जो सगळा छोटा जो माल आहे हा आपण आता उकडायला टाकूया. आणा. सो अशा प्रकारे आपण हे जे आपले सगळे छोटे जे कंद जे आहेत ते सगळे आपण आता उकडायला टाकलेले आणि त्याच्यावरती आपण हे आता असं पोतं टाकून देतो. सो प्रमिलाबाई नमस्कार. सो आता प्रमिलाबाई, आपल्याला साधारणपणे किती वेळ ह्याला तो उकळायचा आहे?
नमस्कार. हे आपल्याला आता एक तास तरी उकडत ठेवावं लागेल त्याच्यामध्ये.
सो तुम्हाला समजत असेल की आपण हे आता जोपर्यंत हे उकडायचं काम चालू आहे तोपर्यंत आपलं सॉर्टिंगचं काम पण होणार आहे, ते धुण्याचं काम पण चालू राहणार आहे. सो अशी वेगवेगळी सगळी जी कामं आहेत ती आपली सायमल्टेनियसली चालू राहतात. आणि आज रात्रीपर्यंत हे जे सगळं आहे, हा जो सगळा उकडलेला जो माल आहे, हा सगळा उकडलेला माल आपण काढून इथेच तुम्हाला इकडे दिसतंय पाठीमागे, तर ह्या पोत्यांवरती आपण त्यांना सुकत घालणार आहोत. सो हे असं सुकण्याची जी प्रोसेस आहे त्याला सुद्धा साधारणपणे तीन आठवडेपर्यंत लागतात. तीन आठवडे आपण त्याच्यातलं पूर्ण जेवढं त्याच्यामध्ये वॉटर कंटेंट आहे हे सगळंच्या सगळं वॉटर कंटेंट निघून जातं. आणि त्याच्यानंतर मग त्याला त्याच्यावरची जी साल असते ती त्याच्यावरची साल ही पूर्णपणे काढून टाकली जाते एका यंत्रामध्ये. आणि ती काढून टाकल्यानंतर त्याची जी उरलेली जी त्याची ज्याला हळकुंड असं म्हणतात, ती जी हळकुंड जी आहे त्याची मग पावडर केली जाते ती चक्कीमध्ये जाऊन. विशेष चक्की असते, जशी आपली भाताची किंवा आपण गव्हाची जी चक्की असते त्याच्यापेक्षा वेगळी हळदीची आणि मसाल्याची वेगळी चक्की असते. सो अशा प्रकारे ह्या हळदीच्या चक्कीमधनं मग त्याच्यामधनं आपलं हळदीचं प्रॉडक्ट आपलं तयार होतं. सो धन्यवाद मंडळी, आपण ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या हळदीपासून लोणचं कसं केलं जातं ते आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.